नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर उन्हाळ कांदा आहे पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये. तर आवक आलेली आहे पुणे पिंपरीत 14 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे, आवक खूप कमी असून कमीत कमी दर मिळाला आहे 2800 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव पुणे पिंपरीत 3300 रुपये क्विंटल मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर 3800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे पुणे पिंपरीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल आवक आहे पुणे गुलटेकडीमध्ये 12,917 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 2800 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज 3600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.